भारत मातेला विनम्र अभिवादन करतो आपल्या सर्व प्रहारच्या कार्यकर्त्याला सर्व शेतकरी शेतमजूर बांधवाला इतक्या उन्हात सुद्धा जीवाची पर्वा न करता एकाही पैशाचं कुठलंही आमिष न ठेवता इथं उपस्थित झालात म्हणून तुम्हाला मानाचा मुद्रा अर्पण करतो खरं तर आज सभा सायन्सकोअर मैदानावर होणार होती आपण विनाकारण वाद वाळू नये म्हणून सभेचं मैदान जरी बदललं बदललं असल पण निवडणुकीतलं मैदान आम्ही मारल्याशिवाय राहणार नाही मैदान कोणते ठेवा राणा जीत हमारी होंगी तू कबड्डी मे खेलेंगा तो भी हारूंगा क्रिकेट खेलेंगा तो भी हारूंगा तू अगर खो खो खेलेंगा उसमे भी हारूंगा तू अगर कुस्ती खेळांगा तो ऊपर पटक के गिराऊंगा साले जिधर जिधर से आएगा उधर उधर से हमारा कार्यकर्ता रोकेगा तेरे को ये कालिया ये ताकत किसान की है ये सनी देवल का रोल में है अभी सब ये कालिया ये ताकत मजदूर की है अगर हाथोड़ा उठा लेता है ना तो मुसीबत खड़ी हो जाती है हाल अगर चला देता है ना तो जमीन भी फाड़ देता है किसान जमीन भी फाड़ देता है किसान तो हमसे टक्कर मत लेना ये किसान के औलाद खड़ी है यहाँ किसान के औलाद खड़ी है अनजाने जाने, जाने दाबण्याचा प्रयत्न केला असल तुमने दबाने की कोशिश की हम ऐसे उठल कर बाहेर आ गए की अब तेरी गिरने की कहा गिरेगा ये पता नहीं तुझर को काल आले तुम्ही दाबण्याचा प्रयत्न केला आज या सर्व सामान्य माणसाने दाखवून दिला अगर हात लागाएगा बाकी आपने बोल पंचवीस वीस वर्षामध्ये आम्ही विनाकारण कोणासोबत राजकीय दृष्ट्या खटकून घेतलं नाही आम्ही खटकून घेतलाय शेतकऱ्यासाठी शेतमजासाठी हे रफिक भाई आले आमचे पुण्यावरून काय गरज आहे हो? एवढी आत्मिता काय जिंकलं आम्ही काय कमावलं आम्ही मित्र ज्याला दोन पायानं चालता येत नाही तो माणूस पुण्याहून येईन आमच्या विजयासाठी मेहनत करत हे कमावलं आम्ही हे कमावलं तुमचा नेता मुंबई येत पण आमचा कार्यकर्ता दोन पाय नसताना पुण्याहून येतो लक्षात ठेवा उदर नेता हो की गर्दी आहे और यहां कार्यकर्ता हो की गर्दी आहे अरे खुर्च्या लावल्या असत्या तर मैदान कमी पडलं असत तुम्हाला माणसं बसाले भेटत नाही तर खुर्चीचं अंतर दहा फूट ठेवताच हो। गर्दी काय आपण पाहतोय एवढ्या उन्हात तानात हाय कुठे थांबणारा कार्यकर्ता तुमच्याकडे नैनानं सांगितलं हा का, कार्य हा कार्यकर्ता जीवा मरणाची कुठलेही कधीही परवा करत नाही अरे आम्ही भाग्यवान आहे का तीनशे वर्षा उदर जो इतिहास छत्रपती शिवरायन रचला बाजी प्रभु जेपर्यंत विशाल गडावर जात नाही तोपर्यंत हाथ हात तुटल्यावर छातीवर घेऊन वार घेऊन लढला हा आमचा कार्यकर्ता आहे हा जातीपाती धर्माचे बंधन तोडून माझ्या कष्टकरी काम करीत शेतकरी शेतमजुरासाठी करी, शेत जो जो वंचित आहे जो जो कष्ट करता तो मुसलमान असो दे हिंदू असू दे तेली असू दे माळी असू दे पाटील असू दे धनगर असू दे भोई असू दे हे जाती कधी डोक्यात न ठेवता लढल्याशिवाय राहणार नाही हा आत्मविश्वास आहे ज्या पूज्य बाबासाहेब आंबेडकरांनी एक एक शब्द माझ्या सामान्य माणसाचे दुःख त्या संविधान मध्ये लिहून आजही तुमचं अस्तित्व कायम ठेवलं त्या बाबासाहेबांचा त्याग आमच्या कार्यकर्त्याच्या डोक्यात आहे छत्रपती गेल्यानंतर राज्य जर कोणी चालवलं तर राजमाता राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकरांची आम्ही खऱ्या अर्थानं कार्यकर्त्या हो लक्षात घ्या महात्मा फुले असेल अण्णाभाऊ साठे असेल या सगळ्या विचारवंताच्या विचारावर एक एक पाऊल मित्र टाकाचा आहे काल त्यांनी असं प्लॅनिंग होत का आम्ही मैदान बुक केल्यानंतर आम्ही तिथं जावं मारावं कुठंतरी दंगा करावा आणि आमच्या दोघांना अटक अंदर घालावं पण हे प्लॅनिंग तुमच्या आमच्या समजदारीनं ते रद्द झालं एवढ्या खालच्या स्तरावरचं राजकारण ह्या जिल्ह्यात कधीच झालं नाही बावीस तारखेला भाजपाची परवानगी रद्द झाली अधिकाऱ्यानं सांगितलं का तुम्हाला परवानगी देता येणार नाही प्रहार शक्तीने ते मैदान दिलेलं आहे तेवीस तारखेला सकाळी आठ वाजता शिवो गेले आणि शिवोनं पूर्ण मैदान पाहिलं तिथे रानाचा मंडप लागला होता लगेच पोलीस आयुक्तला नोटीस दिली अत्याचार कसा असतं एखाद्या पिक्चर मध्ये सुद्धा अशा पद्धतीने दाखवल्या जात नाही त्याचा बदला घ्या लागते म्हणून सांगतोय मित्र हा लोकशाहीचा खून आहे दिनेश बुकची सभा रद्द नाही केली लोकशाहीवर घाला घातला आहे आणि जो जो भारताच्या लोकशाहीवर घाला घाला त्याला उकळून फेकण्याची ताकद प्रहार मध्ये आहे लक्षात ठेवा तेवीस तारखेला अधिकारी गेला अधिकाऱ्यानं पोलीस आयुक्तला पत्र दिलं का तो राणाचा मंडप काढून टाका कारण प्रहारला तेवीस आणि चोवीस ले मैदान दिलेलं आहे आणि अतिरेकेत मला मा वाटते ओलांडून टाकली तेवीस तारखेला सकाळी मंडप काळा म्हणतं राणाचा आणि तेवीस तारखेला रात्री सात वाजता आमची परवानगी नाकारत आणि ज्याला नाकारली त्या बीजेपीला हे मैदान देत मित्र हो हा इतका लहान विषय नाहीये हा एवढा सोपा विषय नाही आहे अमित श्री जी शहा ना माहित आहे का मला माहित नाही पण राणा भाजपची संस्कृती विसरून भाजपला बेकार करण्याचं काम करत आहे लक्षात घ्या या राणामुळे आम्ही पाहतो अवघ्या महाराष्ट्रामध्ये कालचं जे प्रकरण झालं ना याचे परिणाम पुऱ्या महाराष्ट्रात उमटल्याशिवाय राहणार नाही लक्षात चंद्रशेखर अरे चंद्रशेखरजी बावनकुळे आम्ही सांगतोय अर्ज भराच्या अगोदर आणि हायकोर्टाचा निकाल लागायच्या अगोदर बावनकुळे जी असं म्हणत का निकाल लागला तो नवनीतजी राणाच्या बाजूने लागला अरे दहावीतला पेपर फुटला आम्ही ऐकलो होतं आतापर्यंत पण न्यायालयातला पेपर फुटताना पहिल्यांदा पाहिला निर्णय फुटताना ही अराजकता नाही हे कायद्याचं राज्य आहे इथं कायदा जर पायदुळी तुडला जात असेल तर ते एखाद्या माणसाच्या खुनापेक्षाही मोठा अपराध आहे इथं कायदाच तुटला असेल कायदा जर चिर चिर करून त्या कायद्या कायद्याचा जर श्वास रोखल्या जात असेल त्याच्या नळलीवर जर हात ठेवला जात असेल तर त्या हात तोडण्याचं सामर्थ्य सा प्रहार मध्ये आहे आम्ही तोडू आणि तेवीस तारखेला आम्हाला आठ वाजता बंदी घातली सांगितलं का अमित शहा ज्या सुरक्षेच्या माध्यमातून आम्हाला हे ग्राउंड तुम्हाला देता येणार नाही अरे उद्या तुम्ही घरात घुसणार सवा आहे म्हणून आमच्या अरे आग आज इथं लागले उद्या तुमच्या गावात लागू शकत लक्षात घ्या ही लढाई आता दिनेश भूम आणि बच्चू पूर्ती मर्यादित नाही आहे एक कायदा तोडणारे लोक आणि एक कायदा पाळणारे लोक आम्ही कायदा प्रेमी आहे म्हणून एवढ्या ताकदीनं इथं आलो लक्षात घ्या तुम्ही आम्ही या सगळा विचार करून मित्र या देशा या जिल्ह्यामध्ये जर आम्ही पाहिलं तो क्रिकेट क्रिकेटरचा तो काय म्हणतो त्याला सट्टेबाज बुकी शेट्टी म्हणून कोणतरी आहे सुधाकर शेट्टी आणि दिनेश माहित किती व्यापाऱ्याच्या मुलाने आत्महत्या केल्या असेल एका एका व्यापाऱ्याच्या मुलांच्या हातून पंचवीस पंचवीस तीस तीस लाख सट्ट्यात गेले हा अमरावती जिल्ह्यातल्या अतिशय श्रीमंत लोकांसाठी असणारी मोठी अडचण होत आहे लक्षात घ्या हा सट्टा अमरावतीतून चालत मित्र ही जी लढाई आहे ती फक्त निवडणुकीपुरती नाही आहे पब सुरू झाला अमरावतीत जुगाड चालतं तीन कोटीचा हा आमचा आयुक्त स्वाभिमान पक्षाचा अध्यक्ष असा वागतय हे निवडणूक होऊ दे मग तुला सांगतो काय असत प्रहार म्हणून <प्राथ> अरे सामान्य माणसाच्या कष्टाच्या खिशात जर हात टाकत असेल पैशामध्ये आमच्या कष्टाच्या पैशामध्ये पैशाचा पैसा आम्ही तुम्ही जर हिनावून घेत असाल तर हे अधिकारी जर आम्ही पाहतो एखाद्या पार्टी सारखे वागत असल तर त्याची आम्ही खैर ठेवणार नाही साडेतीनशे गुन्हे दाखल आहे बच्चिकूळवर ते काही आमच्यासाठी नाही लोकहितासाठी आहे आणि मग ह्या लोकहितासाठी आम्ही कधी माघार घेतली नाहीये मित्र आज आपण पाहतो अमित शाह सारखा एखाद्या चांगल्या गृहमंत गृहमंत्र्याचा सभेला गालबोट लावण्याचं काम आम्ही नाही केलं रावने आपल्या रवी राणानं केलं आमचं आम्ही त्यांचं मैदान नाही घेतलं त्यांनी आमचं मैदान घेतलं आणि तू आम्हाला नवटंकी म्हणत अरे आम्ही जर नवटंकी सुरू करून ना तर अमरावतीत पाय ठेवू देणार नाही साल्याला मित्र आपण पाहतोय आता तुम्ही निवडणूक लढताय आठशे रुपये कासाचे भाव कमी झाले पंचेचाळीस लाख टन तूर आणले दोन हजार रुपये तुरीचे भाव कमी झाले शिक्के मारताना विचार करा कुठल्याही पक्षाचं असू द्या कुठल्याही धर्माचे असू द्या मला बरं वाटलं रफिक शेठ इथं आले रहमानबाई आहेच मागच्या वेळेस आमच्या विरोधात होते ऐंशी हजार मतं घेतले होते आणि मी पाच हजार मतानं पडलो होतो आणि रफिक शेट म्हणजे काही लहान माणूस नाही आहे एक विचारवंत आहे ज्याने छत्रपती शिवाजी महाराजाचा पुतळा ते नगराध्यक्ष असताना आचलपुरात उभा केला जातीपातीच्या पलीकडे जाऊन सुद्धा कोणताही महापुरुष जाती एका जातीचा एका धर्माचा नसतं हे रफिक शेटनी त्यावेळेस सगळ्यांना संदेश दिला आहे आणि तो संदेश घेऊन आम्ही पाहतोय का आम्ही तुम्ही सगळ्यांनी एकत्र होणं गरजेचं आहे आज नैनाच भाषण चांगलं झालं राजकुमारनी जर चौके चौके छक्के मारून टाकलं आणि एवढं सगळं होत असताना आता हे भाषण सगळं चांगलं होऊन नाही चालत बटन दाबा लागल ना नाही तर बम नारे देऊन राहिले आणि बटनच नाही दबल्या तर काय पाव तुमच्या इकडे आता इथपर्यंत जबाबदारी आमची होती रात्री तीन वाजता झोपाच सहा वाजता उठायचं शंभर सभा घेतल्या आपण ऊन ताण कधी परवा केली नाही पायी पायी चालत गेलोय आपण प्रत्येक गावामध्ये जाता येईल तिथं जा जाण्याचा प्रयत्न केला आम्ही तुम्ही सुद्धा कष्ट घेतले पायी फिरला कार्यकर्ता आम्ही पाहतोय त्या आमच्या बाजार अचलपूर त्या अंजनगाव सुरजेला तिवश्याला लोकांना मोटरसायकल काढली वर ते सूर्य इतका तपत होता तरी गावातला आमचा कार्यकर्ता दिनेश दिनेशचा प्रचार मोठ्या सन्मानाने बगर पैशाने करत होता असा कार्यकर्ता भेटणे नाही असा कार्यकर्ता हिंदुस्थानाच्या धर्तीवर कोणत्या कोपऱ्यात सापडत नाही तो महाराष्ट्रात सापडत त्याचा अभिमान आहे आम्हाला तुम्हाला मानाव तेवढं कमीच आहे अरे नेत्याचे पाय धुन पेतात लोक बच्चगुड तुमचे पाय धुन धुणार पेणार आम्ही भाग्यवान समजतो स्वतःला एवढ्या का ताकदीचा कार्यकर्ता या देशातल्या कोणत्याही नेत्याने भेटला नाही आणि म्हणून मर भी सकते आपके लिए मर भी सकते और आपके के लिए मित्र या निवडणुकीनं पुन्हा कार्यकर्ता जागृत केला आहे जिवंत ठेवला आहे हिंदुस्थानाच्या निवडणुकीमध्ये एका इकडे नेत्याच्या भाषणाची गर्दी आहे दुसऱ्या इकडे माझ्या कार्यकर्त्याची गर्दी आहे आणि हे खऱ्या अर्थानं वेगळं लक्षण आहे या म्हणून आपण सर्वांनी ऐकून जाताना बरेच लोक आले नाही काही पोलिसांनी मदत अडवलं कार्यकर्त्याला युदीला नाही मुद्दा म्हणून इकडे रंगबाजी सातत्यानं चालू आहे आणि ही सगळी रंगबाजी धुवून काढायची असेल तर सव्वीस तारीख महत्वाची आहे मित्र आम्ही पाहतोय आता आम्हाला चिठ्ठी आली अमित शाह यांच्या बॅनरवर अजितदादाचा फोटो गायब आहे ते प्रवीण जी पोटे आणि काय म्हणते निविदेता ताई चौधरी बोंडे गिंडे अठरा पगड मराठी सोबत आहे आणि ते दणकावून सांगत आहे हम जितकेला म्हटलं तुम्ही एवढी गुलामीत का स्वीकारताय मला माहित नाही पोटेंना बालकमंत्री म्हटलं तरी पोटे जोरजोऱ्यानं जोर जोर झोमून बोमडून बोमलत जोरजोऱ्यानं ओरडून राणाला निवडून आणा रानाला निवडून आणा तुम्ही जर इकडल्या स्टेजवर असते ना पोटे साहेब मला खांद्यावर नाही तुम्हाला खांद्यावर घेतलं असत आखरी पदात काहीच नसते काही लोक असे म्हणत की बाई इसबार पंचाको चला ना पडता मुस्लिम एरिया मे एक अच्छा कार्यकर्ता मिला बरे सिट्टी कुकून चला चलाते नाही बोले ओ, बीजेपी बीजेपी का थोड़ा दिख रहा है मैंने बोला वो कार्यकर्ता ने बताया अरे एमआईम वाले ने प्रवीण पोटे को वोट मारे आधे नगर से एक मुसलमान के उन्होंने भी बीजेपी के प्रवीण पोटे को वोट मारे भारे भारे नहीं रफीक से रहमान भाई मारे नहीं मारे मारे आदे मुस्लिम नगर शोप ने नहीं मारे क्या अकबर भाई मारे मारे तू इतना क्यों डरते हो राणा को मैं अकेला काफी आहे ना डरोमत आमची लढाई काही राणाच्या विरोधातली नाही आहे राणा तर एका कोपऱ्यातला असा असं कुठेतरी कुठेतरी बसलेला एक असा लहानसा पिल्लू आहे तो अरे हम चलते तो महाराष्ट्र हला देते हम अरे आम्ही मंत्र ही नाही घेतलं मंत्रीपद मंत्रालय निर्माण केलेला आहे तू त्या नदीतला पाणी घेणारा एक लोटा है हमने तो नदी पैदा की है यार। यार तो नदी का निर्माण किया मंत्रालय निर्माण किया है विनाकारण उठला सुटला बच्चूकुळ शिवाय तुला दुसरं काही दिसत नाही जास्त बोलत राहिला तर रात्री स्वप्नात येईन आणि चालला जाशील काम के वांदा होऊन जाईल इतकं नाव घेणं बरोबर नाही आहेवसाळ्यातल्या शेतकऱ्यांना सगळ्या आमचे बाळासाहेब आहे काळवे पाय लावून पया लागले यांना शेतकऱ्यांना आकल आणि आता शेवटचे दोन दिवस आपल्याकडे कत्तलकी राहत आहे गेम वाली राहत आहे आणि आप आपल्या सर्वांना अतिशय जसं दिनेश भाऊ सांगितलं का कुछ आएंगी पैसा वाटणार आहे आम्ही उभं होतो त्या वसता आमच्याकडे विरोधात उभ्या होत्या तेव्हा आमच्या कार्यकर्त्यांना एक मन काढले होते आजीचा बटवा खाली करा बच्चू कुडूले निवडून आणा मला तर एवढा आनंद आहे का एवढा पैसा रानाचा बाहेर येऊन राहिला तो सामान्य लोकात चालला लो म्हटलं जमलं बे बाबा जीत गे आपण जेवढ्या बेमानीनं कमावला होता उतना निघालो पैसे गायब आणि खासदार की गायब दोन आहे ते सगळ्यालाच माहित आहे ते काय सांगायला लागतं ते एवढ्या दुरून सांगायला आले का तिकडे जे रॅलीत लोक आले ते पाचशे रुपये घेतले म्हणून अरे तुम्हाला माहित नाही हनुमान जयंतीची आता मिरवणूक निघाली आणि प्रॉम्पलेट मध्ये काय छापलं होतं मोटर सायकल घेऊन या हजार रुपये घेऊन जा जाहीर छापतोय आणि कलेक्टर झोपलाय का तू काय कारवाई होत नाही त्या आम्हाला पत्र लिहित आचारसंहितेचा कोणताही भंग होऊ नये आता काय अभंग लिहिला का तिनं बा हनुमानजीच्या रॅलीमध्ये कार्यकर्त्याला हजार रुपये घेऊन बोलावतोय अरे राणा त्याच्यातले पैसे नाही भेटले म्हणते अजून हो तुम्ही गेले होते वाटते तिकडे त्यामध्ये असं म्हटलं आहे तुम्ही वाचत आहे नीट हनुमान जयंतीच्या रॅलीमध्ये मोटरसायकल आणन हजार रुपये घ्या हो आम्ही हनुमान जयंती करतोय फाटका माणूस खिशात पैसे नसताना दहा पंधरा लोकले जीव घालत गावागावात भक्ती भावना असते ना भाऊ भक्ती भावना असत इथं भक्तिभाव गायब झाला व्यवहार सुरू झाला अरे हनुमानजीच्या रॅलीमध्ये तुम्ही हजार रुपये लोक घेऊन बोलावत असाल तर हा कुठला धर्म आहे तुमचा ही कुठली वर्तणूक आहे तुमची अशा प्रकारचं चुकीचं वातावरण निर्माण करण्याचं काम जर कोणी करत असेल तर त्यावर खऱ्या अर्थानं आपण बोललो पाहिजे मित्र मी अधिक बोलणार नाही कालचं सगळं सांगितलं ना आगा आगा। काल आता बारक्या कालचा एक शब्द वाचून दाखवतो मी तुम्हाला काल मी कुठे गेलं पत्र आता वाचून दाखवतो तुम्हाला माहित पाहिजे हे तेवीस तारखेचं पत्र आहे बावीस तारखेचं काय म्हटलं आहे जिल्हा परिषदनं निवडणूक विभागाकडून प्राप्त मार्गदर्शक सूचनेनुसार सदर्व दिनांकास जीप सायन्सकोर अमरावती येथील मैदान आरक्षित असल्याने आयोजक विनोद गुहे निवडणूक प्रतिनिधी भाजपा यांना मैदान उपलब्ध करून देता येणार नाही एवढं ये स्पष्ट बावीस तारखेला सांगितलं आणि तेवीस तारखेला आपलंच मैदान नाकारलं आता आपण जर आपण जर तिथं आंदोलन चालू ठेवलं असतं तर त्यांनी प्लॅनिंग केलं होतं का मंडपात जाळून टाकायचा एवढ्या खालच्या स्तरावर जाण्याची तयारी होती आणि म्हणून काल आपण थोडं माघार घ्यावं लागलं म्हटलं आपली पहिले रॅली चांगली करून घेऊ निवडणूक चांगली करू आणि मग हिशोब घेता येते ना तुम्ही आहे तर काही कमी नाही आहे आणि या सगळ्या कायद्याचा बाजार मांडल्यामुळं आम्ही शंभर कार्यकर्तेसहित याचा निषेध म्हणून रक्तदान करून आम्ही निषेध करणार आहोत हिरवींमध्ये आणि पुऱ्या महाराष्ट्राला आम्ही संदेश देणार आहोत असा जर कायदा तोडण्याचं काम कोणी करत असेल तर ते कोणी सहन करणार नाही आम्ही रक्त सांडवणारे ना नाही तर रक्तदान करणारे आहे आणि त्यासाठी फक्त निवळक शंभर कार्यकर्ते आम्ही इरविनला जाऊ आणि रक्तदान करून त्याचा निश्चित करू आपल्या सर्वांचा आभार धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र